सिंगरवाडी येथील पीडित कुटुंबास शासकीय मदत मिळण्याकरिता दिले SDO यांना निवेदन. दिनांक 8 मार्च 2024 रोजी रात्री 11:30 ते 12 वाजताच्या सुमारास पुसद शहरापासून 20 ते 22 किलोमीटर अंतरावर असलेल्या खंडाळा मार्गे सिंगरवाडी येथे 4 घरांना भीषण आग लागली होती. यामध्ये चारही घर जळून खाक झाले असून एका 75 वर्षीय वयोवृद्ध इसमाचा मृत्यू झाला होता. ज्या व्यक्तींचे हे घरे जळाली ते सर्व ऊसतोड कामगार असून आपल्या संपूर्ण कुटुंबाचा उदरनिर्वाह ऊस तोडणीच्या कामातून करीत असल्याची माहिती मिळाली आहे. या कुटुंबांनी संपूर्ण आयुष्यभराची पुंजी जमा करून त्यांनी ती घरे बांधली होती आणि दिनांक 8 मार्च रोजी लागलेल्या आगीत तेही बेचिराख झाले. ते चारही कुटुंब पूर्णतः उघड्यावर आले. या पीडित कुटुंबास शासनाची मदत उपलब्ध व्हावी याकरिता सिंगरवाडी येथील ग्रामवासियांनी उपविभागीय अधिकारी तथा दंडाधिकारी पुसद यांच्यामार्फत शासनास निवेदन दिले आहे. विशेष म्हणजे जेव्हा या घरांना आग लागली तेव्हा गावातीलच काही नेत्यांनी जळालेल्या घरांना गोठा सांगून पंचनामाकरिता आलेल्या तहसीलदार यांची दिशाभूल केल्याचे आरोपसुद्धा निवेदनकर्ते यांनी केले आहे.
मी सुधाकर जयराम चव्हाण, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष, सिंगारवाडी. सिंगारवाडी येथे दिनांक 8 तारखेला रात्री 11 ते 12च्या सुमारात 4 घर जळून आग लागली. त्यामध्ये 4 घराचे जळून खाक झाले. त्यामध्ये एक 75 वर्षीय व्यक्ती जळून दुर्दैवी मृत्यू झाला. त्यामध्ये ज्या व्यक्तींचे घर जळाले ते अतिशय गरीब असून ऊसतोडी काम करतो. नवीन घर बांधण्याचे त्यांचे अशक्य आहे. त्यामुळे आज SDO साहेब मार्फत त्या चारही घरांना प्रत्येकी 3 ते 4 लाखाची मदत मिळावी व त्या जळालेल्या माणसांना 10 लाखापर्यंत मदत मिळावी ही विनंती करतो. करिता त्यांनी लवकरात लवकर शासनाचा आर्थिक लाभ द्यावा. सर्वोच्च महत्वाचे म्हणजे तहसीलदार साहेब घटनास्थळी आले तेव्हा त्यांनी तेथील काही नेत्यांचे मार्फत चुकीची माहिती देऊन मुळात ते घर जळाले होते त्यास गोठा असे सांगण्यात आले. मुळात कोणत्याही व्यक्ती हा गोठ्यात झोपत नाही. त्यामुळे शासनाने ही या चुकीची माहिती दुरुस्ती करून पीडित कुटुंबांना शासनाचा आर्थिक लाभ देण्यात यावा अशी विनंती करतो.